दिवाळी फेस्टिवल दीपमहोत्सवात ऍडवोकेट अमन आंबेडकर यांनी दिली भेट. उल्हासनगर 3 मध्ये राधाबाई चौक, रामायण नगर, आर्या गोशाला मैदान येथे रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण सिद्धार्थ जाधव यांच्या वतीने दिवाळी फेस्टिवल जत्रा याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दीपावली फेस्टिवल जत्रेच्या निमित्ताने रिपब्लिकन सेनेचे ठाणे जिल्हा युवा अध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या वतीने दीपमहोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर यांचे चिरंजीव तरुण युवा नेते ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांचा रिपब्लिकन सेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात सत्कार करण्यात आला. ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांनी बोलताना सांगितले की रिपब्लिकन सेना राज्यभरात 10% जागांवर लढणार असून उल्हासनगर ठाणे जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन सेनेचे उत्तम प्रकारे कार्य सुरू आहे. तसेच कुठल्याही आयऱ्या गैऱ्यांना निवडून देऊ नका. उल्हासनगरात तरुण युवा म्हणजेच ॲडव्होकेट किरण जाधव हे चांगले काम करत आहेत, अशा युवांना निवडून द्या. ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या कार्याचे कौतुक केले. तसेच याप्रसंगी marathi चित्रपट ऊत भावनांचा उद्रेक या चित्रपटाच्या पोस्टरचे उद्घाटन ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पूज्य भंतेजी थेरो, धम्मप्रिय रिपब्लिकन सेनेच्या प्रभारी मायाताई कांबळे, उल्हासनगर शहर जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट महेंद्र निकम, यशोदा जाधव, बेबीनंदा शिरसाट, अनिता किरण जाधव, शीतल कनगरे, पूनम रणधीर, नीलम गायकवाड, सुरेखा जाधव, रंजना जाधव, मिलिंद जाधव, साहिल जाधव, सतीश जाधव, प्रेम जाधव, सूरज जाधव, विनोद जाधव, रवी कनगरे, किरण गायकवाड, रोहित जाधव, विजय प्रधान, स्वप्नील घोडके यांच्यासह भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दलाचे सैनिक यावेळी उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट रत्ना सोनावणे, मी 24 तास, उल्हासनगर.
तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व महामानवांना त्रिवार वंदन करतो. आज उल्हासनगर या ठिकाणी जो कार्यक्रम, जो दीप उत्सव जो साजरा करतायत आणि जो आयोजित केलाय त्याबद्दल मी किरण दादांना त्याच्या शुभेच्छा देतो आणि त्याचे आभार मानतो की तुम्ही असा काही उपक्रम राबवलाय. असा काही उपक्रम आपल्या समाजातला जेव्हा एक कुठला तरी युवा नेतृत्व असेल किंवा एक युवा माणूस असेल किंवा कुठलाही पदाधिकारी असेल, तो जेव्हा असा उपक्रम राबवतो तेव्हा आपल्याला फक्त आठवतं की जो संघर्ष बाबासाहेब आंबेडकरांनी केलाय त्यामुळे आपण आज इकडे उभे आहोत आणि या त्यांच्या संघर्षामुळे आपण आज असं जगू शकतो.
आताच आपल्याला इकडे उद्या नावाच्या एक चित्रपटांचं सुद्धा आपण इकडे प्रकाशन करतोय. एक सर्वसामान्य जनतेतलं येणारं व्यक्तिमत्व, बाबासाहेबांना मानणारे व्यक्तिमत्व, बाबासाहेबांच्या समाजातलं येणारे व्यक्तिमत्व, कुठेतरी आपला समाज हा मोठा व्हावा आणि आपल्या समाजाचा जो पोरगा असेल, जो मुलगा असेल, या मुलाने कुठेतरी एक भरारी पाहावी, तसाच एक स्वप्न हे सुद्धा बघत असतील. आपण सर्वांना मी इकडे विनंतीच करतोय की किरण दादा असतील किंवा इकडचे रिपब्लिकन कुठलेही पदाधिकारी असतील किंवा येणारी इकडची युवा पिढी असेल किंवा इकडचे चित्रपट सिनेमा राज्याचे असतील, अशा आपल्या समाजातले अनेक येणारे युवा नेतृत्व असतील, त्या सर्वांना आपण सर्वांनीच पाठबळ दिला पाहिजे. कारण की आपला समाज असा समाज आहे ज्याला कुठेही स्थान भेटलं जात नाही, भले ते शिक्षणाचं, ज्याला कुठेही स्थान भेटलं जात नाही, भले ते शिक्षणाचं असो किंवा अनेक कुठलंही राजकीय स्थान असो. मागील अनेक वर्षापासून आपण बघतोय की आपला कुठलाही समाजाचा नेता असेल, कुठलाही समाजाचा पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, तो कुठेही स्थान मिळण्याचा प्रयत्न करतो, तिकडनं त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न केला जातो. तो किंवा अनेक कुठलंही राजकीय स्थान असो. मागील अनेक वर्षापासून आपण बघतोय की आपला कुठलाही समाजाचा नेता असेल, कुठलाही समाजाचा पदाधिकारी असेल, कार्यकर्ता असेल, तो कुठेही स्थान मिळण्याचा प्रयत्न करतो, तिकडनं त्याला मागे खेचण्याचा प्रयत्न केला जातो. आपल्या सर्वांना एकच विनंती आहे, येणाऱ्या काळामध्ये निवडणुकी लागत आहेत, या निवडणुकीमध्ये आपल्या समाजाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वसामान्य जनता उभी राहील. आपलं मूल्याचं मतदान असेल ते मतदान कुठेतरी वाया नको जा, त्यासाठी रिपब्लिकन सेनेने हे जे ध्येय घेतलंय की कुठेतरी या सर्वसामान्य कार्यकर्त्याला सत्तेत पाठवल्याशिवाय थांबणार नाही. आणि अनेक वर्षापासून हा जो कार्यकर्ता आहे जो फक्त आंदोलनं करत बसलाय, कुठल्या तरी मोर्चामध्ये सहभाग होतोय, पण त्याला कधी सत्तेत जायचा भाग भेटला नाही किंवा त्याला काही सत्तेत जाण्याचा प्रयत्न सुद्धा त्याला झाला नाही. हा प्रयत्न कुठेतरी आपण आता करण्याचा एक प्रयत्न करतोय, तो रिपब्लिकन सेना सुद्धा करतोय. मी तुम्हा सर्वांना इथे फार उशीर झालाय, तुम्ही सर्वजण इकडे उपस्थित आहात. मागच्या अनेक दिवसापासून पाऊस सुद्धा चालू आहे, तुम्ही सर्वजण इतक्या उशिरा इकडे उपस्थित आहात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे सुद्धा आभार मानतो. मी तुम्हा लोकांना आता एक विनंती करतो की जसे तुम्ही किरण भाऊच्या मागे उभे आहात तसेच तुम्ही इलेक्शनच्या मागे सुद्धा त्यांच्या मागे उभे राहा. त्यांना जे बळ लागेल, जे त्यांना मदत लागेल, जी मदत ते तुम्हाला आत्ता करतायत तशीच मदत तुम्ही त्यांना करावी.
आणि येणारा जो काळ असेल हा नक्की आपल्या सर्वसामान्य जनतेचा, बाबासाहेबांचा एक येणारा काळ असेल. यामध्ये आपल्याला आपला सर्वसामान्य हक्काचा माणूस जर आपला सत्तेत बसला तर आपल्याला माहिती आहे आपलं किती काम होतं. आता आपले अनेक विषय असतील ते सुद्धा इकडे सॉल्व्ह केल्या जात नाहीयेत. आजच एक दुपारी एक विषय आला, दिव्यामध्ये बाबासाहेबांनी संविधान लिहिले याबद्दल अनेक चर्चा चालल्या आहेत. तिकडे अनेक जातीवादी लोक असतील, आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अनेक दुसऱ्या काही गोष्टी असतील, पुण्यामधली सुद्धा एक घटना आपल्या सर्वांना माहिती असेल. प्रेमसारखा जो मुलगा आहे त्या मुलाला कसं शिक्षणापासून वंचित ठेवण्याचं काम चाललंय. अनेक असे मुद्दे जे आपल्या समोर येत सुद्धा नाही आहेत. तळागाळातले मुद्दे असतील, आपला कार्यकर्त्यापर्यंत जेवढे येतात, पदाधिकारी पण तेवढे आपल्याला कळतात, पण अनेक असे कार्यकर्ते, असे सर्वसामान्य जनते जे दिवस रात्र अशा संकटातनं जातात पण आपल्याला समजत सुद्धा नाही आहे. आणि खास करून आता इलेक्शन येत आहे, तुम्हा सर्वांना माहिती आहे, इलेक्शन आलं की आपल्या सर्वांमध्ये जातीपातीमध्ये मारामाऱ्या लावतात, एकामेकाच्या धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात. सर्वांना आपल्याला माहिती आहे की या गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. तुम्हा लोकांना आणि इकडच्या येणाऱ्या सर्व युवा पिढींना आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की बाबासाहेबांनी जे कार्य केलंय, जे एकट्यांनी जे कार्य केलंय या समाजासाठी, ते कुठेतरी कार्य जर आपल्याला आपल्या पुढच्या पिढीला द्यायचं असेल तर ते आपल्याला आता वाचवायची गरज आहे. अनेक इकडचे सत्ताधारी पक्ष असतील ते लोक इकडे संविधान बनवण्याचा प्रयत्न करतायत, बाबासाहेबांना कुठेतरी छोटा समजण्याचा प्रयत्न करतायत. आता तर आपल्या सर्वांना माहिती असेल बाबासाहेबांनी संविधान नाहीच लिहिले असं पण प्रयत्न चालले. पण इकडे आपले जे marathi उद्योजक असतील, मराठीचे चित्रपट सिनेमा जे हे असतील, त्या सर्वांना मी विनंती करतो, जसं तुम्ही सामाजिक त्याच्यावरती पिक्चर काढतायत तसं तुम्ही एक बाबासाहेबांवरती सुद्धा पिक्चर काढा, गौतम बुद्धांवरती पिक्चर काढा. कारण ही जी येणारी पिढी आहे ही पिढी काय पुस्तक कधी वाचत नाही. ही येणारी पिढी फक्त आणि फक्त मोबाईल स्क्रोल करते, जे मोबाईलमध्ये दिसतात तेच आजकाल विकल्या जातं, अशी परिस्थिती आहे. तर मी येणाऱ्या इकडच्या आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा आवाहन करेन की कुठल्याही येड्या गबळ्याच्या मागे इकडे फिरत बसू नका. तुमचं जे जीवन आहे हे तुमचं स्वतःचं आयुष्य आहे, ते तुमच्या हातामध्ये आहे. बाबासाहेबांना जयंतीमध्ये फक्त नाचून आणि साजरी करून बाबासाहेबांना आपण मोठं करायचं नाही, तर बाबासाहेबांना आपण स्वतः वाचून त्यांना मोठं करायचं आहे. या इकडे हा जो कार्यक्रम घेतला आहे, दीप उत्सव त्यांनी जो आयोजित केला आहे किरण भाऊंनी, असे अनेक जे आपले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांना तुम्ही सर्वांनी कार्यकर्त्यांनी, सर्वसामान्य लोकांनी प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यामधला आपल्या समाजाचा कुठला तरी एक असा साधा माणूस आहे जो कुठेतरी आपला समाजाने काय कार्य केले आणि काय कार्यासाठी आपण करू शकतो, बाबासाहेबांनी करून दिले, ते कुठेतरी आम्ही उभारू शकतो याचाही प्रयत्न करतोय.
एवढ्या तुम्हा लोकांना विनंती करतो की तुम्ही त्यांच्या मागे उभे राहा, त्यांना साथ देऊन उभी राहा. कुठलाही खंबीर प्रश्न असेल, कुठलाही काही गोष्टी असतील, त्यांच्या मागे त्याच्या खंबीरपणे उभं राहा. आणि आपले येणारे समाजातले अनेक असे लोक असतील जे उद्योजक असतील, आपल्या समाजातल्या महिला असतील, त्यासुद्धा आता मोठ्या मोठ्या पोस्टवरती जात आहेत, त्यांनासुद्धा मदत करा. आणि कुठेतरी आता आपल्या समाजाने एकसाथ येऊन आपल्याच समाजातल्या लोकांचे पाय खेचण्याचं काम बंद करा आणि एकसाथ येऊन आपल्या समाजाला कुठेतरी वरती न्यायचा प्रयत्न करा. आणि हाच प्रयत्न रिपब्लिकन सेना करते, त्याबरोबरच तुम्ही सुद्धा त्यांचा एक हातभार लावा. आणि या गोष्टी आणि एवढंच बोलतो आणि इकडे थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.